नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इंग्रजी विषयातील Theory of Poetry या रोचक धड्याच्या महत्त्वाच्या मुद्द्यांची शॉर्ट नोट्सद्वारे ओळख करून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण कवितेची व्याख्या, तिची वैशिष्ट्ये, घटक आणि प्रकार अगदी सोप्या व संक्षिप्त पद्धतीने पाहू. चला तर मग कविता या सर्जनशील कलाविषयाच्या प्रवासाला सुरुवात करूया. What is poetry? This section goes beyond a simple definition to explore poetry as a complex art form. It's about understanding how poetry uses the aesthetic and rhythmic qualities of language, like sound, meter, and structure, to evoke emotions and meanings that are more profound than those in everyday prose. Students would examine how the very nature of poetry changed over time. For example, during the Renaissance, poetry often followed strict rules of form and meter, focusing on themes of courtly love and classical mythology. In contrast, the Romantic period saw a shift towards a more personal, emotional, and nature focused style, with poets prioritizing feeling over strict form. Later, modernism broke away from traditional structures, using free verse and fragmented language to capture the complexities of industrial life and psychological states. This part of the curriculum shows poetry isn't static but is a living art form that adapts to its cultural and historical context. या विभागात कवितेच्या केवळ साध्या व्याख्येपेक्षा पुढे जाऊन तिला एक गुंतागुंतीचे कलारूप म्हणून समजावले जाते. कविता ही भाषेतील सौंदर्यपूर्ण व लयबद्ध गुणधर्म, जसे की ध्वनी, छंद आणि रचना, यांचा वापर करून दैनंदिन गद्यापेक्षा अधिक खोल भावनांचा व अर्थांचा अनुभव देण्याची कला आहे. विद्यार्थ्यांना कवितेचे स्वरूप काळानुसार कसे बदलले हे पाहायला मिळेल. उदाहरणार्थ, रेनेसॉ काळात कवितेत कडक छंद आणि रचनेचे नियम पाळले जात आणि विषय बहुधा दरबारी प्रेम किंवा शास्त्रीय पुराणकथांवर आधारित असत. तर रोमॅन्टिक काळात कवितेने अधिक वैयक्तिक, भावनाप्रधान आणि निसर्गकेंद्री शैलीकडे कल केला, जिथे कवीने कठोर छंदापेक्षा भावना महत्त्वाच्या ठरवल्या. नंतरच्या आधुनिकतावादी काळात पारंपरिक रचनांचा त्याग करून मुक्तछंद आणि तुटक भाषेचा वापर केला गेला, ज्यातून औद्योगिक जीवनातील गुंतागुंत व मानसिक अवस्था मांडल्या गेल्या. या अभ्यासक्रमाचा हा भाग दाखवतो की कविता स्थिर नसून ती सांस्कृतिक आणि ऐतिहासिक संदर्भानुसार बदलणारे जिवंत कला रूप आहे. Elements of poetry. This subpoint dissects the fundamental components that make up a poem. या उपविभागात कवितेचे मूलभूत घटक तपशीलवार समजावले जातात. Rhythm and meter. These are the musical pulse of a poem. Rhythm is the natural, sometimes irregular, pattern of stressed and unstressed syllables in a line. Meter is the more deliberate, fixed pattern of these rhythms. For instance, iambic pentameter is a meter where each line has five pairs of unstressed and stressed syllables. A common structure in Shakespearean sonnets. Understanding this helps a reader appreciate how a poet creates a specific flow and emphasis. लय आणि छंद हे कवितेचा संगीतात्मक ठेका आहेत. लय म्हणजे ओळीतील जोर दिलेल्या आणि न दिलेल्या अक्षरांचा नैसर्गिक, कधीकधी अनियमित असा क्रम. छंद म्हणजे याच लयीचा ठराविक, नियमित नमुना. उदाहरणार्थ, आयॅम्बिक पेंटामीटर या छंदात प्रत्येक ओळीत पाच जोड्या असतात. प्रत्येक जोडीतील पहिले अक्षर जोर न दिलेले आणि दुसरे जोर दिलेले असते. शेक्सपियरच्या सोन्नेट्समध्ये हा छंद सामान्यपणे वापरला गेला. हे समजल्यावर वाचकाला कवीने कवितेला दिलेला विशिष्ट प्रवाह व भर जाणवतो. Sound structure. This refers to the deliberate use of sounds for effect. Alliteration is the repetition of initial consonant sounds. Fierce fire flying. Assonance is the repetition of vowel sounds. Gold mold over cold stone. Rhyme, the most common sound device, brings a sense of closure and musicality to lines. These elements work together to create a sensory experience for the reader, reinforcing the poem's mood or message. ध्वनी रचना याचा अर्थ प्रभाव निर्माण करण्यासाठी जाणूनबुजून ध्वनींचा वापर. अनुप्रास म्हणजे सुरुवातीचे व्यंजनध्वनी पुनःपुन्हा वापरणे. फुललेले फूल फडफडते. स्वानुप्रास म्हणजे स्वरध्वनींची पुनरावृत्ती. कोवळा मोहर फोडून बोलतो. यमक हा सर्वात सामान्य ध्वनी अलंकार असून तो ओळींना संगीतमयता आणि समाप्तीची अनुभूती देतो. हे सर्व घटक मिळून वाचकाला संवेदनशील अनुभव देतात आणि कवितेचा मूड किंवा संदेश अधोरेखित करतात.
Stanza forms. A stanza is a group of lines that forms a unit within a poem. Each form has a different structure and feel. A couplet is a two-line stanza, often rhyming, which can deliver a quick, impactful idea. A quatrain is a four-line stanza, a highly versatile form used in many types of poetry. Learning these forms helps students understand the structural choices a poet makes and how they influence the poem's organization and meaning. कडव्याचे प्रकार. कडवे म्हणजे कवितेतील काही ओळींचा एकत्रित गट. प्रत्येक प्रकाराची स्वतःची रचना आणि भाव असतो. द्विपदी म्हणजे दोन ओळींचे कडवे, जे बहुतेक वेळा यमक असते आणि एखादी झटपट, ठसठशीत कल्पना मांडते. चौपदी म्हणजे चार ओळींचे कडवे, जे बहुपयोगी असून अनेक प्रकारच्या कवितेत वापरले जाते. हे प्रकार शिकल्याने विद्यार्थ्यांना कवीने केलेल्या रचनात्मक निवडी आणि त्यांचा कवितेच्या मांडणी व अर्थावर होणारा परिणाम समजतो. Figures of speech and poetic devices. This section explores the tools poets use to craft powerful and imaginative language. या विभागात कवी ताकदीची आणि कल्पक भाषा तयार करण्यासाठी वापरत असलेल्या साधनांचा अभ्यास केला जातो. Simile and metaphor. These are both types of comparisons. A simile uses like or as to create a comparison, such as her voice was like music. A metaphor makes a direct, implied comparison, stating that something is something else, as in her voice is music. These devices create vivid mental pictures and deepen a reader's understanding by connecting a familiar concept with a new one. उपमा आणि रूपक हे दोन्ही तुलना करण्याचे प्रकार आहेत. उपमा ही सारखी किंवा प्रमाणे या शब्दांचा वापर करून तुलना करते, जसे की तिचा आवाज संगीतासारखा होता. रूपक ही थेट, अप्रत्यक्ष तुलना करते, जसे की तिचा आवाज म्हणजे संगीतच आहे. या अलंकारांमुळे वाचकाच्या मनात जिवंत चित्र उभे राहते आणि परिचित संकल्पनेला नवीन कल्पनेसह जोडून त्याची समज वाढते. Imagery and personification. Imagery is language that appeals directly to the five senses: sight, sound, taste, touch, and smell. For example, the crisp, cold air appeals to touch, and the vibrant red sunset appeals to sight. Personification gives human qualities to non-human things, like the wind whispered secrets. This technique makes abstract ideas or inanimate objects more relatable and lively. दृश्यात्मकता आणि मानवीकरण. दृश्यात्मकता म्हणजे अशी भाषा जी थेट पाच इंद्रियांना दृष्टी, श्रवण, स्वाद, स्पर्श आणि गंध साद घालते. उदाहरणार्थ, थंड, खमंग हवा हा स्पर्शज्ञानाला उद्देशून आहे आणि तेजस्वी लाल सूर्यास्त हा दृष्टिज्ञानाला उद्देशून आहे. मानवीकरण म्हणजे निर्जीव किंवा अमानवी गोष्टींना मानवी गुण देणे, जसे की वाऱ्याने गुपिते कुजबुजली. या तंत्रामुळे अमूर्त कल्पना किंवा निर्जीव गोष्टी अधिक जवळच्या आणि जिवंत भासतात. Symbols. A symbol is an object, person, or idea that represents something else. A dove, for example, is often a symbol of peace. A poet might use a specific symbol repeatedly to build a deeper, layered meaning throughout the poem. प्रतीक. प्रतीक म्हणजे एखादी वस्तू, व्यक्ती किंवा कल्पना जी दुसऱ्या गोष्टीचे प्रतिनिधित्व करते. उदाहरणार्थ, पांढरा कबूतर हा शांतीचे प्रतीक मानला जातो. कवी एखादे प्रतीक पुन्हा पुन्हा वापरून कवितेत अधिक सखोल आणि स्तरित अर्थ निर्माण करू शकतो. Repetition and contrast. Repetition is the purposeful reuse of words, phrases, or stanzas to create emphasis, rhythm, or a sense of urgency. Contrast, or juxtaposition, is the placement of two opposing ideas or images side by side to highlight their differences and create tension or irony. पुनरुक्ती आणि विरोधाभास. पुनरुक्ती म्हणजे जाणूनबुजून शब्द, वाक्यांश किंवा कडवी पुन्हा वापरणे, ज्यामुळे भर, लय किंवा तातडीची भावना निर्माण होते. विरोधाभास किंवा समीपस्थापन म्हणजे दोन विरुद्ध कल्पना किंवा प्रतिमा एकमेकांच्या जवळ मांडणे, ज्यामुळे त्यांच्यातील फरक ठळकपणे दिसून येतो आणि तणाव किंवा उपरोध निर्माण होतो. Types of poetry. This part of the unit categorizes poetry based on its form and function. या विभागात कवितेचे तिच्या स्वरूप आणि उद्देशानुसार वर्गीकरण केले जाते. Lyric and ode. A lyric poem is a short, subjective work that expresses the personal thoughts and feelings of a single speaker. It's often highly emotional and musical. An ode is a type of lyric poem that is serious and formal in tone, written to praise or celebrate a specific person, place, or idea.
गीत आणि स्तुतीपर कविता. गीत ही लहान, वैयक्तिक आणि एखाद्या वक्त्याच्या भावना व विचार व्यक्त करणारी कविता असते. ती बहुतेक वेळा अतिशय भावनाप्रधान आणि संगीतमय असते. स्तुतीपर कविता ओड ही गीतकवितेचा एक प्रकार आहे, ज्याचा सूर गंभीर आणि औपचारिक असतो आणि जी एखाद्या व्यक्ती, स्थळ किंवा कल्पनेचे गौरवगान करण्यासाठी लिहिली जाते. Sonnet. A sonnet is a चौदा line poem, typically written in iambic pentameter, with a strict rhyme scheme. There are several types, like the Shakespearean sonnet, which has three quatrains and a final rhyming couplet, and the Petrarchan sonnet, which is divided into an octave and a sestet. Sonnet. Sonnet ही चौदा ओळींची कविता असते, जी प्रामुख्याने आयॅम्बिक पेंटामीटर या छंदात आणि ठराविक यमक पद्धतीने लिहिली जाते. याचे अनेक प्रकार आहेत, जसे की शेक्सपियरियन सॉनेट, ज्यात तीन चौपद्या आणि शेवटची यमक असलेली द्विपदी असते. तसेच पेत्रार्कन सॉनेट, जी आठ ओळींच्या कडव्यात, ऑक्टेव्ह, आणि सहा ओळींच्या कडव्यात, सेस्टेट, विभागलेली असते. Elegy. An elegy is a somber, formal poem, usually a lament for the dead. It expresses sorrow and often ends with a message of consolation or reflection. शोककविता. शोककविता म्हणजे गंभीर आणि औपचारिक कविता जी प्रामुख्याने मृत व्यक्तीच्या स्मरणार्थ लिहिली जाते. ती दुःख व्यक्त करते आणि अनेकदा शेवटी सांत्वना किंवा चिंतनाचा संदेश देते. Dramatic monologue. In a dramatic monologue, an imaginary speaker addresses a silent listener, revealing their character, personality, and motivations through their words. It's like a play in verse. नाट्यस्वगत. नाट्यस्वगत म्हणजे काल्पनिक वक्ता एखाद्या शांत श्रोत्याशी बोलतो आणि आपल्या शब्दांमधून आपला स्वभाव, व्यक्तिमत्व आणि उद्देश प्रकट करतो. हे एखाद्या पद्यरूपातील नाटकासारखे असते. Ballad. A ballad is a narrative poem, often set to music, that tells a story, typically of love, adventure, or tragedy. It's often structured with simple language and a regular rhyme scheme, making it easy to remember and recite. गाथा. गाथा ही कथात्मक कविता असते, जी अनेकदा संगीतासह सादर केली जाते आणि ज्यात प्रेम, साहस किंवा शोकांतिकेची कहाणी सांगितली जाते. ती साध्या भाषेत आणि नियमित यमक पद्धतीत बांधलेली असल्याने सहज लक्षात राहते आणि म्हणून ती सहज म्हणता येते. मित्रांनो, Theory of Poetry हा धडा आपल्याला कवितेची कला, तिची रचना आणि तिच्यामागील कल्पनाशक्ती समजून घेण्यास मदत करतो. या शॉर्ट नोट्समुळे तुमची पुनरावृत्ती सोपी होईल आणि परीक्षेतील महत्त्वाचे मुद्दे लक्षात राहतील. अभ्यास करताना कवितेतील भावना आणि सौंदर्य अनुभवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.